मॅडम, सर, कोणी आहे का?
हां, कोण आहात? काय हवंय तुम्हाला?
नमस्कार मॅडम.
हं, बोला, काय हवंय?
मॅडम, मी विदेशी तेलाचा सेल्समन आहे. तुम्ही घ्याल का?
हं.
जर तुम्ही विदेशी तेल घेऊ शकलात तर.
नाही, नाही, मला या सगळ्याची काही गरज नाहीये.
मॅडम, फक्त एकदा याचा वापर करून पहा, तुमचे डोक्यावरचे केस एकदम वाढतील.
अरे नाही, आता माझे केस एकदम ठीकठाक आहेत. मला याची गरज नाहीये.
मॅडम, या तेलाची विशेषता तुम्हाला माहितीच नाही. नक्कीच याची किंमत जरा जास्त आहे, पण याचे परिणाम खूपच जबरदस्त आहेत.
हं, हं.
मॅडम, प्लीज घ्या ना. मागच्या वेळी जेव्हा मी हे तेल इथे विकायला आलो होतो, तुमच्या शेजारचे पण हे तेल घ्यायला तयार नव्हते. पण हे तेल लावल्यानंतर त्यांच्या डोक्यावरचे केस एकदम वाढले आणि हेअर कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला आणि फर्स्ट प्राईज सोबत एक लाख रुपये सुद्धा त्यांना मिळाले.
खरंच का? खरंच त्यांना एक लाख रुपये मिळाले का?
खोटं का बोलू मॅडम? एकदा तुम्ही हे तेल वापरून बघा, केस वाढवा, कॉम्पिटिशनमध्ये भाग घेऊन एक लाख रुपये जिंका ना मॅडम.
हे तेल आहे कितीचं?
फक्त हजार रुपये आहेत मॅडम.
<gasps> हजार रुपये का?
हजार रुपये ऐकून तुम्ही अशा घाबरताय का मॅडम? कॉम्पिटिशनमध्ये जिंकलात ना तर तुम्हाला एक लाख रुपये मिळतील.
ठीक आहे, तू जे म्हणतोय ते माहिती नाही, पण थांब मी पैसे घेऊन येते.
हम्म
हे घे हजार रुपये.
हम्म Okay madam. हे तेल लावा, कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्या आणि एक लाख रुपये जिंका मॅडम.
हो, ठीक आहे. <chuckles> अरे वाह! आता तर माझे केस एकदम लांब होतील. <chuckles> मला वाटतं खूप छान तेल असावं. हे तेल लावून छान केस होतील आणि मग एक लाख रुपये जिंकायचेत मला. हं. हे कोण आहे?
हॅलो.
हां, हॅलो.
हां, कशी आहेस गं?
मी तर ठीक आहे. तू कशी आहेस?
हां, मी पण ठीक आहे.
अच्छा.
आणि काय म्हणते?
मी स्वतःच तुला फोन करणार होती.
का, काय झालं?
आताच एक माणूस ना हेअर ऑइल विकायला आला होता. आजकाल पोल्युशनमुळे खूप केस गळतायत ना? हे तेल रेग्युलरली यूज केल्याने माझे केस गळती थांबतील आणि केस खूप स्ट्राँग बनतील आणि केस खूप जाड आणि पायापर्यंत लांब होतील असं म्हणत होता. म्हणत होता खूप लोकांनी घेतलंय.
अच्छा.
हो गं.
ए, ते इम्पोर्टेड तेल आहे असं सांगितलं का?
हो, सांगितलं होतं तर.
डिस्काउंट सांगून हजार रुपये सांगितलं होतं का?
अगं हो.
हे तेल लावून जर कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं तर एक लाख रुपये जिंकशील हे सांगितलं होतं का?
अहं. अगं हो गं. तुला हे सगळं कसं काय कळलं?
अगं, त्यांनी हे सगळं मलाही सांगितलं आणि मलाही मूर्ख बनवलंय.
हं, खरंच का?
हो यार, मी पण तुझ्यासारखंच खूप खुश होऊन हे तेल विकत घेतलं होतं यार. पण आता हे लावल्यानंतर माझे सगळे केस गळले आणि मी आता टकली झालीये.
खरंच का?
हो ना, यांनी माझ्या आणि तुझ्यासारख्या किती मुलींना मूर्ख बनवलंय.
अरे देवा!
तू हे तेल चुकून लावू नको.
ठीक आहे, तू फोन ठेव, मी तुला नंतर फोन करते.
ठीक आहे ग.
हं.
अरे देवा! एका लाखाच्या चक्करमध्ये हजार रुपये गेले. सगळी माझीच चूक आहे. हे तेल लावलं तर माझे हे केस पण चालले जातील. बरं झालं मी फोन केला. एका लाखाच्या चक्करमध्ये जे हजार रुपये होते ते पण गेले.
हां, बोल. काय झालं?
अहो ऐका ना, तुम्हाला जाऊन किती दिवस झाले? कुठे आहात तुम्ही?
त्याचं असं आहे की
घरी न येऊन आता दीड महिना झालाय.
काम अजूनही पूर्ण नाही झालंय ना.
जेव्हा पण कॉल केला तेव्हा तुम्ही म्हणता इथे आहे, तिथे आहे असं झालं. घराचा पत्ता तर तुम्ही विसरलातच ना बिलकुल.
मी तुझ्यापेक्षा खूप दूर आहे. मी रोज नाही येऊ शकत ना तिकडे.
रोज रोज यायची गरज नाहीये. पण ॲटलीस्ट वीकली एकदा तरी तुम्ही येऊ शकता ना?
थोडं समजायचा प्रयत्न कर ना.
इतकं पण महत्वाचं काम काय आहे?
मला कळतच नाही तुला काय सांगावं.
माझ्याबद्दल पण जरा विचार करा ना थोडा.
ठीक आहे, तुला कळतंय ना? दोन आठवड्यांच्या आत मी परत येतो. मला इथून काही पैसे मिळायचे आहेत म्हणूनच मी इथे थांबलोय. मी वचन देतो, पैसे मिळाल्यावर मी लगेच परत येईन. ओके?
जेव्हा पण मी फोन करते काही ना काही बहाणा बनवून मला तुम्ही चूप करून घेता. घरचं भाडं भरायचंय, दूधवाल्याला पैसे द्यायचे आहेत, भाजीवाल्याला पैसे द्यायचे आहेत, पेपरवाल्याला द्यायचे आहेत, करंट बिल सगळ्यांचे पैसे द्यायचे आहेत ना? या सगळ्यांचे पैसे आता एक लाख रुपये झाले आहेत. प्रत्येक महिन्याच्या घराचा खर्चच आता तीस ते चाळीस हजार इतका होत असतो. जर तुम्ही एक रुपया पण नाही पाठवला तर मी एकटी कसं काय मॅनेज करील?
It's all right. Don't worry at all. एक दोन आठवड्यात मी पोचतोच आहे ना आणि पैसे नक्कीच देईन. ओके?
फक्त कारणच नका सांगू. थोडा लवकर येण्याचा प्रयत्न करा ना.
Okay dear, bye.
हं.
Sujit? Sujit?
हां, कोण?
हं.
अरे तुम्ही?
हाय, तुम्ही कशा आहात? ठीक आहात ना?
हो, मी ठीक आहे. आत या ना.
हं.
<chuckles> बसा ना.
हं.
तुम्ही थांबा, मी आत जाऊन तुमच्यासाठी काहीतरी थंड घेऊन येते.
ठीक आहे.
हे घ्या.
हं. Thank you.
हं.
तुम्ही पण इकडे बसा ना.
हं.
हां, मग सांगा ना, अचानक कसं काय येणं केलं?
सुजितला भेटून बरेच दिवस झाले ना, म्हणून त्याला भेटायला आलो होतो मी. तो काय घरी नाहीये का?
ते तर इथे नाहीये. ऑफिसच्या कामानिमित्त बाहेरगावी गेलेत. त्यांना जाऊन आता दीड महिना होत आलाय. जेव्हा पण कॉल करते तेव्हा काम आहे, बिझी आहे असंच म्हणत असतात मला. इथे एक फॅमिली आहे हे तर डोक्यात त्यांच्या आहेच नाही. ते तर स्वतःहून मला एक फोनसुद्धा करत नाही. इथे घर चालवण्यासाठी एक रुपया पण आहे नाही माझ्याकडे आता. कर्ज वसूल करणारे घरी उभी कधी राहतील काही सांगता येत नाही.
असं काय झालंय हो?
अहो, असं काय विचारताय? प्रत्येक महिन्यासाठी घर खर्च हा चाळीस हजारापर्यंत जातो. आणि ते बघा एक रुपया पण पाठवत नाही मला. तुम्हाला माहिती आहे का मी इकडे किती त्रासात असते? मी एकटी स्त्री हे सगळं कसं काय मॅनेज करू सांगा तुम्ही? जर त्यांनी प्रत्येक महिन्याला मला चाळीस हजार दिलेत ना, तरी त्यांना मी त्रास न देता सगळं काही सहन करेल मी. घर पण सांभाळेल.
तुम्ही का त्याला प्रत्येक वेळेला सारखा त्रास देता? तुम्हाला पैसे हवे असतील तर तुम्ही मला सांगा ना. प्रत्येक महिन्यात फक्त चाळीस हजार आहेत ना, ते पैसे मी देतो ना.
अरे नाही नाही, तुम्ही कशाला उगाचच त्रास करून घेताय? काही गरज नाहीये. मी त्यांच्याशी बोलूनच काहीतरी जुगाड करते.
नाही नाही, मला कसलाच त्रास नाहीये. तुम्ही त्याला विनाकारण इतका त्रास देऊ नका ना. तुम्हाला प्रत्येक महिन्यात चाळीस हजार हवे इतकंच ना, ते मी तुम्हाला देतो ना. खूप सारे लोक त्याच्या मित्रांना, त्यांच्या परिवाराला मदत करतात ना, असं मी पण माझ्या मित्राची मदत करील. आता तुम्हाला किती पैसे हवे आहेत? चाळीस हजार हवे आहेत ना?
हं, हो ना. मला प्रत्येक महिन्याला चाळीस हजार रुपये हवे असतात. खूप त्रासात असते मी.
ओ ओके, ठीक आहे. ते चाळीस हजार रुपये मीच देतो ना तुम्हाला. घाबरण्याची गरज नाही आहे. माझ्या मित्राच्या परिवारासाठी फक्त चाळीस हजार नाही, त्यापेक्षा जास्तही देऊ शकतो. तुमच्याजवळ फोनपे आहे ना?
हो, आहे माझ्याकडे.
मी पाठवले, तुम्ही लगेच बघता का एकदा?
हां, ओके. हो, आलेत मला.
हं. आजपासून प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला चाळीस हजार मीच पाठवत जाईन. प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ना?
हां, हो ठीक आहे.
तर ठीक आहे, मी येतो.
बरं ठीक आहे.
अच्छा तर मी येतो.
हं?
हां.
बरं ठीक आहे. अरे, किती चांगला माणूस आहे हा. आपल्या मित्राच्या घरातला त्रास बघून अ, काही विचार न करता मदत केली त्यांनी. असा मित्र मिळवण्यासाठी पुण्य केले असतील त्यांनी.
अहो तुम्ही या ना.
<chuckles>
बसा ना.
जेव्हा पाहावं तेव्हा पैसे पैसे ओरडत होतीस ना. बघ, आज मी तुझ्यासाठी एक लाख रुपये आणलेत आणि या एक लाख रुपयात आपण आपल्या सगळ्या कर्जांची परतफेड करूया.
हं, ठीक आहे हो. आणि अजून एक, एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला फोनवर सांगायला विसरली.
हं. हं?
तो ऋषी ना घरी आला होता.
तो आला होता?
हो.
तो कशाला आला असेल?
तुम्हाला भेटायसाठीच तर तो आला होता. बोलता बोलता मी त्यांना आपल्या घरातली परिस्थिती पण सगळी सांगितली आणि लगेच त्यांनी माझ्या अकाउंटला चाळीस हजार रुपये पाठवून दिले आणि म्हटलं की प्रत्येक महिन्याला ते चाळीस हजार पाठवतील.
काय बोललीस? त्यांनी तुला चाळीस हजार रुपये दिलेत आणि तू त्याच्याकडून घेतलेस? तू का घेतलेस?
काय झालं तुम्हाला? यात चुकीचं काय झालंय?
तो खतरनाक माणूस आहे. याच प्रकारे एका फॅमिलीला मदत करण्याच्या हेतूने दर महिन्याला त्यांना पैसे द्यायचा तो. काही दिवसात त्या घराच्या मालकिणीला घेऊन पळाला तो. मग तिच्या नवऱ्यानी पोलीस कंप्लेंट केली. काही दिवसात तिला घरी परत घेऊन आला. म्हणूनच मी तुला म्हटलं की तो खूप खतरनाक माणूस आहे. यापुढे तो घराजवळ जरी आला तरी त्याला घरात घुसू नको देऊ तू. बाहेरूनच बोलून त्याला पाठवून दे. कळलं की नाही?
काय म्हणताय तुम्ही? त्यांनी असं सगळं केलंय?
हो ग. माझं ऐक, तू त्याचे आधी पैसे परत कर. ठीक आहे?
हं, ठीक आहे हो.
हं.